श्रीराम समर्थ. नवरात्र सहावा दिवस, सहावी माळ, देवी कात्यायनी. ध्यानमंत्र. चंद्रहासोज्ज्वल करा शार्दूल वरवाहना कात्यायनी शुभदंद्या देवी दानवघातिनी. भावार्थ, चंद्रहास नावाची विशिष्ट दिव्य तलवार आपण समशेर म्हणून जी ओळखतो ती जिने आपल्या शक्तिशाली हातांमध्ये धारण केली आहे, जी सिंह वाहन आहे, दुष्ट राक्षसांचा नाश करणारी अशी कात्यायनी देवी माझे शुभ करो. अधिभौतिक संदर्भ. माहीत असलेल्या शक्तिपीठांपैकी वृंदावनला कात्यायनी शक्तिपीठ आहे. कात्यायनी देवी वृंदावनची अधिष्ठात्री देवी आहे. नृसिंहवाडीचे सिद्ध पुरुष परमपूज्य श्री नारायण स्वामींनी सांगितलेल्या देवता स्मरणात भगवती कात्यायनीचा उल्लेख केलेला आपणास दिसून येतो. वरप्राप्त देवता, द्वारदेवता, नवदुर्गा वगैरे वगैरे विशेषणांनी या कात्यायनी देवीला संबोधले जाते. कोल्हापूरपासून जवळपास 4-5 किलोमीटर अंतरावर गारगोटी रस्त्यावर भगवती कात्यायनी देवीचे मंदिर आहे. देवी कात्यायनीचे ते अधिभौतिक रूप होय. पौराणिक अधिदैविक संदर्भ. कात्यायन नावाचे ऋषी होते. देवीने आपल्या पोटी मुलगी म्हणून जन्माला यावे यासाठी खूप तपश्चर्या केली. प्रसन्न होऊन देवीने त्यांची मुलगी म्हणून जन्म घेतला. कात्यायन ऋषींची मुलगी म्हणून कात्यायनी, कतमुनींची कन्या म्हणून कात्यायनी, कतगोत्रामध्ये उत्पन्न झाली म्हणून कात्यायनी. कात्ययाचा एक अर्थ गजचर्मधारी शिवशंकर असाही आहे. त्यांनी निर्माण केलेली किंवा त्यांची पत्नी म्हणूनही कात्यायनी. देवी स्वतः कात्यायन महर्षींना वर देते की तुझ्या नावाने लोक मला जाणतील म्हणून मी कात्यायनी होईल. तव नामना प्रसिद्ध्याया कात्यायन्या यथाविधी. त्रिपुरार रहस्य महात्म्य खंडम. उमा, गौरी, शाकंभरी, हैमावती ही तिचीच नावे. ती चतुर्भुजा आहे. काही पौराणिक कथानुसार महिषासुरमर्दिनी आणि कात्यायनी एकच. महिषासुराचा वध या देवीने केला अशी कथा आहे. तिच्या हातातल्या वैशिष्ट्यपूर्ण तलवारीमुळे ती ओळखली जाते. साधारणपणे सृष्टी, स्थिती आणि प्रलय या तीन अवस्था व त्यांचे कार्य सोपवलेले ब्रह्मा, विष्णू व महेश याबद्दल आपण बहुतेक लोक जाणून असतो. परंतु आणखी दोन अवस्था आहेत, निग्रह आणि अनुग्रह. निग्रह म्हणजे नियमन. विश्वसृष्टीमध्ये जर कोणी वाईट कृत्य करू लागला लोकांना त्रास देऊ लागला, नियम मोडू लागला तर त्याला प्रतिबंध करण्याचे, दुष्टांचा नाश करण्याचे कार्य देवीकडे दिलेले आहे. याला परिभाषिक शब्दात निग्रह असे म्हणतात. तर हे निग्रह कार्य गीतेतील संभवामी युगे युगे या सूत्रानुसार जगदंबा करते. आजचा विषय नसला तरी नमूद करतो की वर उल्लेख केलेल्या 5 अवस्थांपैकी अनुग्रहाचे म्हणजे कृपा करण्याचे, मनोकामना पूर्ण करण्याचे कार्य श्री गणेशाकडे सोपवलेले आहे असे पुराणादी शास्त्रात सांगितलेले आहे. ऋग्वेदातील तैत्तरीय आरण्यक, स्कंदपुराण, देवी भागवत यात कात्यायनी देवीचे अतिशय सुंदर वर्णन केले आहे. मनासारखा पती मिळवण्यासाठी कात्यायनीची उपासना विशेष प्रसिद्ध आहे. वृंदावनात गोपींनी श्रीकृष्ण पती म्हणून मिळावा यासाठी कात्यायनीचे एक महिना व्रत केले होते. आध्यात्मिक संदर्भ. ईश्वर आणि त्याची सृष्टी, स्थिती, संहारक शक्ती ही सर्व शक्तिमान असते. ती कोणतेही रूप धारण करू शकते. कुणाची मुलगी, कुणाची पत्नी, कुणाची आई तर होऊ शकते. अशीच शक्ती आपल्या शरीर मनातही असते. ती जशी संकटांचा सामना करते, दुष्टांचा नाश करते, त्याचप्रमाणे विश्वसृष्टीत देवी शक्ती म्हणून आणि कुटुंबात मुलाबाळांचा प्रपंच आणि आकांक्षांचा संसार चालवण्यासाठी जोडीदार निवडते. धर्म, अर्थ, काम आणि मोक्ष हे चारही पुरुषार्थ व्यवस्थित साध्य करण्याचे व्यवस्थापन आणि ही सगळी सृजनाची, पालनाची आपल्यातली शक्ती तिचे कात्यायनी रूप होय.
सर्व विवाहेच्छुक सुकन्यांना कात्यायनीची उपासना करून मनासारखा पती मिळो आणि पुरुषांच्या जीवनात दुष्टांचा आणि वाईट वृत्तीचा संहार ही कात्यायनी माता करो, ही तिच्या चरणी प्रार्थना. संकलन संपादन श्री सुनील जोशी, पुणे. श्रीराम जय राम जय जय राम.